पाथर या गावात तर एक जबरदस्त रिझल्ट चमत्कारिक रिझल्ट आपल्या अमृतज्यूसने बाबांना दिलाय तर तोच तो आपण आज जाणून घेणार आहोत तसा रिझल्ट आलाय म्हणजे तर बाबा काय नाव तुमचं लक्ष्मी साखर काय काय प्रॉब्लेम होता तुम्हाला माझे हृदयाचे ठोपे कम्फडच होते आणि मला जेवण जात नव्हतं पाणी जात नव्हतं आणि किडण्यावर सूज होती पाठक हॉस्पिटलला गेलो होते आणि गोळ्या वगैरे गेल्या नाही येळद घाटात गेलो त्यांनी घेतलं नाही आनंद ऋषीला गेलो त्याने घेतलं नाही मग तिथून पुढे ही संगमेरवरून बाटली मागवली तीन दिवसाच्या आतमध्ये माझे ठोके चालू झाले किडनीची सूज कमी झाली आणि त्याच्यानंतर मग मी आता यो मला सगळ्या गोष्टी जाणून आलेल्या आता एवढं मात्र मी तुम्हाला सांगू बघा बाबांना मध्ये क्रिएटिन लेवल वाढली होती किडनीमध्ये आणि त्याच्यामुळे सूज आली होती आणि दादानी स्वतः डॉक्टर कडे होत विळद घाटामध्ये आणि पाठक हॉस्पिटलला तर गोळ्या पण दिल्या नाही आणि बाबांना तीन हॉस्पिटलमध्ये नगरच्या घेतलं नाही तिथून काढून दिलं होतं तर अक्षरशः दादांनी विश्वास ठेवला हो अमृत ज्यूसवर आणि शेवटचा पर्याय म्हणून अमृत ज्यूस वापरलं आणि आज बाबा आमच्या समोर इथं बोलतायत तर हा जो परिणाम आहे जो रिझल्ट आहे हा बाबांना अमृत ज्यूसने आलाय काय सांगू शकता तुम्ही अमृतज्यूस बद्दल याच्याबद्दल सांगू शकतो का माझा जी पार जीव जाणारा होता तर हे अमृत ज्यूसने माझा जीव खाली थांबला नाहीतर माझी डॉक्टरने नो गॅरंटी दिली होती का म्हणले याला सरळ घरी घेऊन जावा जोपर्यंत राहील तोपर्यंत राहील नाही त्या दिवशी जाणार पण हे अंमृतदृष्टीने काय झालं का मी एकदम जागच्या जागेवर अगदी थांबल्या गेलो okay. ओके असं सर बोला ठीक आहे अशा प्रकारे छान रिझल्ट बाबांना आला आहे आणि बाबा आज आमच्या समोर सांगता एवढं याच ये रिझल्ट येण्याचं कारण आहे म्हणजे कुठं क्रिएटिन पण साफ झालं आणि जे हृदयाचे ठोके कमी झाले होते हल्ड रेट कमी झाले होते ते पण बाबांचे वाढले आणि पूर्ण पूर्ण पूर्वस्थितीत आणण्याचं काम आठच दिवसात बाबांचं अमृत ज्यूसने केलंय असा छान प्रकारे रिझल्ट बाबांना आलाय धन्यवाद